जे अ, योजनेचं बजेट हेड वेगळं आहे, आदिवासी समाजाच्या योजनाचं बजेट हेड वेगळं आहे, सामाजिक न्यायाचं वेगळं आहे. इकडनं तिकडं तिकडनं तिकडं करता येत नाही आणि त्यामुळं अ, लाडक्या बहिणीच्या वेगळंच बजेट आहे सरकारमध्ये. त्यामुळं मला असं वाटतं हे खोटारडेपणा आहे. हा नुसता अ, त्या ठिकाणी काहीतरी बातम्या देऊन अ, समाजामध्ये सरकारचं नाव बदनाम करण्यासाठी केलेलं कारस्थान.
लाडक्या बहीण योजनेची सर्वात मोठी अपडेट बावनकुळे यांनी या व्हिडिओच्या अंतर्गत सांगितलेली आहे. कारण बहुतेक जे राजनेते आहेत किंवा जे न्यूज चॅनल आहेत त्यांच्यामार्फत असे सांगण्यात येत होते लाडक्या बहिणींसाठी जो निधी आहे तो कमी पडलेला होता आणि त्यामुळे सामाजिक व बाल विकासचं जे खातं आहे त्यांच्याकडून निधी घेऊन लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे जमा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. परंतु त्यांनी अशी संपूर्ण माहिती यामध्ये ही खोटी माहिती आहे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या अंतर्गत सांगितलेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी जो निधी आहे तो सरकारने आधीच ठरवलेला होता. जरी मागच्या वेळेला सामाजिक व बाल विकास अंतर्गत जो निधी आहे तो वळवण्यात आला, परंतु आता तसे झालेले नाही आहे. त्याचे जे नियोजन आहे ते आधीच ठरवलेले होते आणि लाडक्या बहिणींना हप्ता कसा द्यायचा हे सुद्धा आधीच नियोजन झालेले होते. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जी हप्त्याची रक्कम आहे ती निधी मंजूर झालेला आहे आणि वाटपाला देखील आता सुरुवात देखील झालेली आहे.